कृपेनं एकदा का त्या परमार्थाची गोडी लागली रे लागली की मग माणसाला परमार्थाचं सेवन करावं वाटत. आणि संत सांगायला लागले, माऊली सांगायला लागले, अ विटगे माये विटेना, जवळी आहे परी भेटेना. तो जवळ आहे परंतु भेटेना. आणि आपलं तसंच झालं ना, जवळ आहे पण त्याला शोधण्याकरता आपण कुठं कुठं चाललो. कोण फिरायला लागलं, कोण फिरायला लागलं? अरे देवच फिरायला लागला. आणि कोणाकरता फिरायला लागला समजा लागलं का? देवाकरता. देवाची घरी देवे चोरी केली, देवे देव चोरी करुणी केला भिकारी. देवाच्या घरी कोणी चोरी केली? देवानं चोरी केली. आपली तशीच गत झाली. सगळीकडे फिरायला लागलो. कोणाकरता? म्हणले महाराज आम्ही चाललो देवाकरता. नाथ महाराज म्हणतात, नाथांच्या घरची उलटीच खून,
नाथाच्या घरची उलटीच खून,
नाथांच्या घराची उलटीच खून,
नाथाच्या घरची उलटीच खून,
पाण्याला मोठी लागली तहान,
पाण्याला मोठी लागली
पाण्याला मोठी लागली तहान,
मोठी लागली
नाथाच्या घरची उलटीच खून.
नाथाच्या घरची उलटीच खून.
कोणाला तहान लागली? झोपा झोपा. कोणाला तहान लागली? अरे पाण्याला तहान लागली. हीच तर नाथाच्या घरची उलटी खून आहे. तुम्ही आम्ही रडायला लागलो, देव शोधायला लागलो, आणि संत म्हणतात तुला भ्रांती झाली. कळतं का भ्रांती? जसं असू जसं आहे तसं न दिसणं याचं नाव भ्रांती म्हणा. सोपं सांगू का? जसं आहे तसं न दिसणं याचं नाव काय? भ्रांती. अरे दोरी पडली, पण दोरी पडलेली असताना दोरी न दिसणं, तिथं साप दिसणं याचं नाव काय झालं? भ्रांती झाली. आणि तुम्ही जर विचार चंद्रोदय नावाचा ग्रंथ अभ्यासला तर अनेक प्रकारच्या भ्रांत्या आहेत. बघा, कर्तृत्व भोक्तृत्व भ्रांती आहे, भेद भ्रांती आहे, अनेक प्रकारच्या भ्रांती आहे. भ्रांती म्हणजे काय? भ्रांती म्हणजे भ्रम. आणि तेवढ्या भ्रांत्या आणि तेवढा भ्रम जर सांगत राहिलो तर तुम्हाला भ्रांती होईल की महाराजाला भ्रांती झाली का काय. त्याच्यामुळं तेवढा वेळ आपल्याला नाही. म्हणून भ्रम झालेला आहे आपल्याला. काय भ्रम झाला? की मी देव नाही, मी देवाहून कोणीतरी वेगळा आहे.
याचं कारण काय? स्वतःला जन्मणारा समजायला लागलो, स्वतःला मरणारा समजायला लागलो, स्वतःला करणारा समजायला लागलो, स्वतःला भोगणारा समजायला लागलो. आणि आम्ही याच्यात कशातच नाही. आम्ही कसे आहोत? आम्ही मुक्त आहोत. पण मुक्त असून सुद्धा काय समजायला लागलो? हा, बळे झाला बद्ध घेऊन या छंद.
घेऊन या छंद माझे.
ममत्व, ममाध्यास, अहमाध्यास, ममाध्यास लागला. हे माझं, ते माझं, माझं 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 माझं, आणि हा भ्रम झाला. आणि माझं माझं म्हणत असताना जो तू सुख स्वरूप आहे तो देव तू विसरला. आणि जसं पाण्यावर आवरण यावं तसं तुमच्या आमच्यावर आवरण आलं. आणि महाराज म्हणतात की तो जवळ असून सुद्धा दिसायला तयार नाही. जवळ आहे, जवळ आहे का आपणच आहे? आपणच आहे. पण दिसतो का? एका महाराजाला मी एका मी तिकडे गेलो सप्त्याला आणि तो पाया पडायला लागला. म्हणले महाराज बाबा खरंच म्हणले तुम्ही देवासारखेच आहे. कोणाला म्हणलं? मला म्हणलं. म्हणलं महाराज मी कशाचा देव म्हणलं बाबा, तुम्हीच देव आहेत म्हणलं. आणि तुम्ही म्हणा लागले म्हणलं तुम्ही स्वतः देव स्वरूप आहात. तो म्हणला महाराज असं कुठं असतं का, देव कुठं बिड्या उडीत असतो का? म्हणलं बरं आहे म्हणलं. हा, अरे तुम्ही आम्ही देव स्वरूप आहात. अमराहा अमराहा खरे की पहा. पण का कळत नाही महाराज? कळत नाही याचं सुद्धा कारण मी सांगितलं, आपल्यावर कृपा नाही, अंतःकरणाची कृपा नाही. आपल्याला आपला उद्धार व्हावा असं वाटतच नाही. वाटत का हो? आणि वाटलं असतं तर लोक आले नसते का? देऊळगाव एवढेच लोक आहेत का? हा, वाटतच नाही महाराज, वाटत नाही. मी म्हणतो जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तोपर्यंत तुकाराम महाराज जरी आले आणि ते म्हणले तुमचा उद्धार करायचा मला, तरी ते तुकाराम महाराज सुद्धा उद्धार करू शकत नाही. कारण आपला उद्धार जर करायचा असेल तर आपल्यालाच करावा लागणार. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
आपली आपण
करा सोडवण.
हा सोडवण करता आली पाहिजे. आणि त्याच्याकरता सद्गुरूची कृपा महत्वाची आहे, त्याच्याकरता गुरु महत्वाचा आहे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, व्यर्थ गेला. आणि म्हणून नामदेव महाराज सुद्धा, नामदेव महाराज सोबत देव जेवत नव्हता का? हा, सगळ्याला माहिती देव जेवत होता, खेळत होता. पण आमच्या मुक्ताबाई फार हुशार होत्यात. म्हणले परीक्षा घ्यायची, बसा म्हणले पंक्तीला. पंक्तीला म्हणजे डाळबट्ट्याची पंगत नव्हती म्हणले. सगळे बसले पंक्तीला, विद्वज्जनाची पंगत होती. आणि घ्या म्हणले थापटणं कोणाला? गोरोबा काकाला. आणि शोधून काढा म्हणले कच्चं मडकं कोण येतं. आणि सगळ्यात पहिलं कच्चं मडकं कोण भरलं? झोपा आता. हा, नामदेव महाराज. देव जेवत नव्हता, देव बोलत नव्हता, देव खेळत नव्हता, खेळत होता म्हणले, पण तरी एकच आहे अहंकार. कच्चा आहे म्हणले, ओ कच्चा बे कच्चा नहीं गुरु का बच्चा.
लक्षात, तो कच्चा आहे का? कारण सद्गुरूचा अनुग्रह जोपर्यंत होत नाही आणि सद्गुरूच्या मुखातून तत्वमसी महावाक्याचा बोध होत नाही तोपर्यंत कच्चेपणा आहे. आणि संत काय करतात? संत जीव घेतात, जीव बापो जीव घेतात म्हणल्यावर तर जीव जायचीच वेळ आहे. रंगनाथ गुरुजी परभणीकर साखरे महाराजांकडे होते, नाना महाराजांकडे आळंदीला, आणि माऊलीच्या दर्शनाला जायचे दररोज. दर्शनाला चालले की पान फुलावाले सगळे म्हणायचे महाराज काय घेता, महाराज काय घेता, रोज तेच. आणि महाराजाला राग आला त्या दिवस, महाराज काय घेता? अरे म्हणले रोज हेच काय म्हणले, ओळखीचे लोक आहेत बरं, तरी पुन्हा महाराज काय घेता, महाराज काय घेता, महाराज काय घेता. रंगनाथ गुरुजी परभणीकर बोलून गेले, म्हणले जीव घेतो, जीव देतो का? महाराज संतांचे शब्द आहे, तयाचे ते पिसाट सुखे म्हणो येती तरी जीव घेतात. संत जीवच घेतात. काय करतात? अरे जीवाचा जीवपणा बाद करतात आणि त्याला शिवतत्वापर्यंत नेऊन पोहोचवतात, म्हणून संत जीव घेतात. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
म्हणून देवा तू जवळ आहे परंतु तू मला भेटत नाही. अरे तू मला भेट, एवढी सुद्धा उपमा भुंग्याची कमी पडली आणि महाराजांनी पुन्हा एक रूपक केलं आणि अभंगाचं तिसरं.
तृषा लागली या जीवनाते ओढी, तृषा लागली या जीवनाते ओढी,
लागलिया जीवनात ओढी, लागलिया जीवनात
तृषा लागली या जीवनाते ओढी, तृषा लागली या जीवनाते ओढी.
जीवनात ओढी, लागलिया जीवनात ओढी.
तुझी गोडी लागो जीवा, तुझी गोडी, तुझी गोडी लागो जीवा, अविटे गे माय विटेना, अविटे गे माय विटेना.
तुझी गोडी लागो जीवा, तुझी गोडी लागो जीवा,
बघा, महाराजांनी उपमा द्यावात, महाराजांनी रूपक करावं. खरं तर हा विरहणीचा प्रकारातला अभंग आहे. ही विरह झालेला आहे. भगवंताच्या विरहामध्ये जे काही अभंग रचले ना महाराज, ते विरहणी स्वरूप झाले. लक्षात घ्या. म्हणून जे अभ्यासक आहे याच्यामध्ये विरहणी आहेत, याच्यामध्ये वीर राणी आहेत आणि त्याच्या विराण्या झाल्या. त्याचा अपभ्रंश शब्द झाला, विराण्या झाल्या. आणि म्हणून विराण्यामधला कोणता आहे? तेव्हा पती जन्माला माझे उदरी, मी झाली तयाची नोवरी.
नोरी
बघा, आणि म्हणून आदिले भ्रतारे कामनो हे पुरा, आणि म्हणून वे बिचारा टेकली.
टेकली
हे विराण्या प्रकारातला अभंग आहे. आणि आजचा जो अभंग आहे हा विरहणी प्रकारातला आहे. परमार्थ स्वरूपाचा विरह झाला आणि माझी माऊली सांगायला लागली, देवा पांडुरंगा माये बापा. बघा, माऊली खरे तर निर्गुणाचे रूपक उपासक होते आणि माऊलीचे अभंग सगळे पहा, मुक्ताबाईचे अभंग पहा, माऊलीचे अभंग पाहिले तर एक अभंग असा आहे, निर्गुणाची शेज सगुणाची बाज. आणि मुक्ताबाईचा अभंग पाहिला तर सगुणाची शेज निर्गुणाची बाज. बघा, दोघा बहीण भावाचा म्हणजे अभ्यासकांनी जरा बारकाईने लक्ष द्या. माऊलीनं पाहिलं की जिकडं तिकडं निर्गुण आहे. सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूपवर्ण गुण जेथे, तो हरे श्री हरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया.
पाहिला डोळे भरी
हे सगळं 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 पहा.
सारोनिया
पण असं असताना सुद्धा ज्ञानदेव म्हणे ज्योतीची, आणि तेही उभी मूर्ती विटेवर.
निज
शंकराचार्यांनी पाहिलं, म्हणले चला काशीचे शंकराचार्य मोठे, पंढरपूरची ख्याती ऐकली आणि आले. आणि आल्याच्या नंतर काय काय म्हणले शंकराचार्य? परब्रह्मलिंगम भजे महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातो. अरे परब्रह्माचं लिंग म्हणजे खून कोणता आहे तर विटेवर असणारा देव आहे. आणि म्हणून माऊलीनं सांगितलं, बघा भुंग्याची उपमा कमी पडली आणि माऊलीनं सांगितलं, चला याचे पुढे सांगू का? म्हणले जशी तहान लागली आणि तहान लागल्याच्या नंतर जसा जीव त्या तहान लागल्या पूर्ण करण्यासाठी पाण्याच्या शोधामध्ये फिरतो आणि आपली तृप्ती करून घेतो, जसा मासा आहे आणि मासा जर पाण्यातून बाहेर टाकला तर मला सांगा किती वेळ राहतो? राहतो का? माशाचं जीवनच पाणी आहे. तसं महाराज म्हणतात, तृषा लागलिया जीवनाते ओढी, तैसी तुझी गोडी लागोया जीवा. लागोया जीवा म्हणजे कोण्या जीवा? माऊलीला का तुमच्या आमच्या जीवा? तुम्ही आम्ही सुद्धा देवाला हेच मागणं मागायचं आजच्या दिवशी. तैशी तुझी गोडी लागोया जीवा, अविटगे माये विटेना, जवळी आहे परी भेटेना. आणि तो भेटावा असं जर वाटत असेल तर शास्त्रकृपा महत्वाची आहे. आणि शास्त्रकृपा झाली रे झाली की परमार्थाचं तत्व समजतं, आणि परमार्थाचं तत्व समजलं की देवाची कृपा होती. आणि देवाची कृपा व्हायची असेल तर देवाचं भजन करणं गरजेचं आहे. विठ्ठल
रखुमा
मधली चाल झाली असं समजून शेवटच्या चरणामध्ये माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर भगवान सांगतात. म्हणा
बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे.
बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे,
बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवीवर विठ्ठल आवडे.
बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे, बाप रखुमादेवर विठ्ठल आवडे.
ए गोडी एक गोडी मिळून गेली, गोडी एक गोडी मिळून गेली,
हो गोडी एक गोडी मिळून गेली, गोडी एक गोडी मिळून गेली,
गोडी एक गोडी मिळून गेली, गोडी एक गोडी मिळून गेली.
हो गोडी एक गोडी मिळून गेली, गोडी एक गोडी मिळून गेली.
हा विठ्ठल गे, हा विठ्ठल गे माये विठेना, हा विठ्ठल गे माये विठेना, अविटगे माये विटेना, अविटगे माये विटेना.
अविटगे माय विटेना, अविटगे माय विटेना, अविटगे माय विटेना, अविटगे माय विटेना.
जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटेना.
जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटेना.
जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटे.
हो जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटेना.
ज्ञानेश्वर गुळात गोडी, गुळाचीही गोडी नाही आणि गुळात गोडी नाही. गोडी म्हणले की गुळ आलं का? गुळाची गोडी नाही. लोक म्हणले जिलाबी गोड, जिलाबी गोड. अरे जिलाबी गोड कोणामुळे गोड? झोपली का काय जिलाबी? म्हणले लाडू गोड, लाडू गोड कोणामुळं? नाही तर लाडू कीर्तनात झोपी चाललाय. अरे लाडू गोड आहे, मग ती साखर, त्या साखरीनं काय केलं लक्षात घ्या. मग पांढरी दिसती म्हणून साखर का गोडी म्हणून साखर? हा, नाही तर पांढरं तर मिठा दिसत. मग किराणा दुकानात साखरेचं ठिकाण कुठे आहे, मिठाचं ठिकाण कुठे आहे? झोपा.
साखर बाहेर आहे, साखरेचे पोते दुकानच्या बाहेर आहे.
हा, मिठाचे पोते बाहेर आहे, वाट पाहते. मिठाचा भाव काय? दहा रुपये, दोन रुपये किलो, एक का दीड रुपये काय किलो, बाहेर आहेत पोते. आणि साखर आणि आतमध्ये थाटात आहे, पुन्हा थाटात भाव वाढतो कमी होतो. हा, डब्यात पोत्यात साखर कारखान्याच्या जीवावर निवडून येते.
कोणाचा प्रभाव आहे? साखरेचा का गोडीचा? हा. आणि ती साखर सगळ्याला आपलंस करून घेते. गोडी अशी गोडी समजायला लागलं का कीर्तन? हा. कोणी येऊ द्या, खटनट यावे, हा सगळे आहे दुकाने उघडे. आणि त्या साखरेनं डाळीला आपलंस केलं, लाडूच्या रूपात ती साखर आली. त्या साखरेनं हरभऱ्याच्या डाळीला आपलंस केलं, जिलाबीच्या रूपात आली. त्या साखरेनं त्या खव्याला आणि मैद्याला आपलंस केलं, मनाला पुढं जांभूळ. त्याच साखरेनं त्या डाळीला आपलंस केलं, बुंदीच्या रूपात पुढं आली. त्या साखरेनं नुसत्या खव्याला आपलंस केलं, पेढ्याच्या रूपात पुढं आली. सगळे नाव बदलले पण साखर ती साखरच आहे. आलं लक्षात? समजायला का? तस गोडी अशी गोडी मिळून गेली. माऊली म्हणतात अरे जीव जीव म्हणजेच काय, तर जीव त्या साखरेचा अंश आहे, त्या परमार्थाचा अंश आहे. आणि म्हणून तो अंश त्या अंशांशी भावानं त्या भावात मिळून गेला. आणि मिळून गेल्याच्या नंतर दोन राहिले का एकच झाला? मुलगा नाही, दोन का एक? एक. आणि दिसायला दोन, दिसायला दोन पण असायला एक. आणि ज्या वेळेला परमार्थ समजून घ्यायचा असतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये काय करावं लागतो? कल्पित भेद मानावा लागतो. कल्पित भेद आणि वास्तविक अभेद असा जो आहे तो म्हणजे परमार्थ आहे. आणि म्हणून गोडी आणि गुळ जसं वेगळा नाही तसं आपण अंश आहोत. ममेव अंशो जीवलोके जीवभूतो सनातना मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृती. म्हणून माऊली म्हणतात गोडी अशी गोडी मिळून गेली. असो माई बापांनो, या अभंगाचा अर्थ असाच असेल असं नाही. सद्गुरू सच्चिदानंद स्वानंद सुखनिवासी नारायण बाबा शिंदे यांच्या कृपा प्रसादानं आशीर्वादानं जितकं काही चिंतन मला मांडता आलं, जितकं मांडण्याचा अट्टहास प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. शरीर प्रकृतीच्या धर्मानं काही चुकलं असेल तर माझी मला त्या ठिकाणी परत करा, मी तुमच्या समोर क्षमा मागतो. खरंच गुरुनिष्ठ कसे असले पाहिजे, गुरुनिष्ठा कशी असली पाहिजे. आमचे बुजाडे महाराज असतील, आमचे माळोदे महाराज असतील, माळोदे महाराजांचा सगळाच परिवार आणि सगळे जेवढे काही अन्नदाते मंडळी असतील, हे खारीचा वाटा, हे काम, हा हा खेळ एकल्याचा नाही बरं का. आणि हा खेळ करण्याकरता तुम्हाला सांगतो अनंत जन्मीचं पुण्य करावं लागतं. परमार्थाचं नाव तोंडाला येण्याकरता अनंत जन्मीचं पुण्य करावं लागतं. आणि फक्त पुण्य जीवाला नाही करावं लागतं. अहो तुम्ही सांगा, माऊलीच्या रथाला बैल झुपायचे तर त्यांचं सुद्धा पुण्य आहे. नम्र लागत आहेत, नम्र.
घोड्यासाठी नम्र लागत आहेत, नम्र, पण कोणालाही मान मिळत नाही. आणि म्हणून अनंत जन्मीचं पुण्य पदरी असावं लागतं, त्यावेळेलाच भगवंताचं नाम येतं. आणि मी म्हणतो की आमच्या माळवदे परिवाराचं असेल, बुजाडे परिवाराचं असेल, आणि सगळेच हे आमचे अन्नदाते आहेत, या सगळे शिष्य मंडळी आहेत, यांचं अनंत जन्मीचं पुण्य फळाला आलं. त्यावेळेला त्यांना सद्गुरू स्वानंद सुखनिवासी नारायण बाबांसारखे गुरु या ठिकाणी भेटले. आणि आज जे मूर्तिमंत रूप त्यांचं दिसतंय हे सगळं हे इथल्या शिष्य मंडळींचं काम आहे. आणि म्हणून त्या बाबांच्या परिवारामध्ये आमचं परम भाग्य काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असेल म्हणून आम्हाला सुद्धा जन्म मिळाला, हे आम्ही आमचं परम भाग्य समजतो. आणि काय बाबा होते, काय बाबा होते, बाबांच्या शिष्यांकडून ऐकलं. आपल्याला फक्त कक्का किक्की क ख ग घ हे व्यंजन माहिती आहेत, पण या व्यंजनाची उत्पत्ती कशी आहे माहिती आहे का? माहिती आहे का? आपल्याला माहित नाही. ती बाबांनी लिहून ठेवली बरं का महाराज, ती लिहून ठेवली. आपल्याला फक्त एक दोन तीन ते दहा पर्यंत माहित आहे, पण ते कसे निर्माण झाले माहिती आहेत का? ते माहित नाही. ते बाबांनी लिहून ठेवले. महादेव आपल्याला माहिती आहे, पण महादेवाच्या एकवीस पिढ्या माहिती आहेत का? त्या बाबांच्या लिहून ठेवल्या, बाबांनी लिहून ठेवल्या. आपल्याला एका दिवसामध्ये फक्त एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास प्राणी घेतो, माणूस घेतो, इतकं आपल्याला माहित आहे. पण एका एका सेकंदाला क्षणाचा किती पळ आपण श्वास घेतो हे आपल्याला माहित आहे का? ते आमच्या बाबांना लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून पीएचडी करावी, लक्षात घ्या, पीएचडी करावी असं ज्ञान बाबांकडे होतं. आणि तुम्हाला सांगतो, मी मागच्या वर्षी संकल्प केला होता की बाबांवर ग्रंथ लिहायचा आहे, आणि ग्रंथ लिहिण्याकरता संशोधनाचं जे काम आहे ते कामकाज माझं चालू आहे. जवळपास आता ते पूर्ण स्वरूपाला आलेलं आहे. ते लिखाण ज्या वेळेला होईल, एक अफलातून असं बाबांचा ग्रंथ चरित्र आपल्या समोर येणार आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की असे सद्गुरू आपल्याला मिळाले आणि म्हणून ते परमभाग्य आहे या परिवाराचं. त्यांना आयुष्य, आरोग्य, धन, संपदा सर्व काही या सर्व मंडळींना मिळो आणि सर्व सुखा समाधानात राहो, हीच नारायण बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. जरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुमतो विनवितो मिया. या न्यायानं आज सर्व टाळकरी मंडळी आले. मी सर्वांचे आदरणीय गुरुजी सुद्धा इथं आहेत आणि त्यांच्या चरणी सुद्धा या ठिकाणी साष्टांग दंडवत घालतो. आदरणीय एक हजार आठ स्वामी स्वरूपानंद बाबा सुद्धा, म्हणजे बाबांचे मानसपुत्र समजले जायचे, ते सुद्धा या ठिकाणी आहेत.
स्वरूपानंद सरस्वती.
मी बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आणि आमचे महाराजांपासून तर विनेकऱ्यांपर्यंत सगळेच मंडळी परिचित आहे. तुमच्या सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत, चोपदारांचे सुद्धा साष्टांग दंडवत, वाजवणारे महाराजांच्या सुद्धा चरणावर साष्टांग दंडवत आणि व्हिडिओचं शूटिंग करणारे आमचे गुरुबंधू असणारे या ठिकाणी महाराज जे मिलिटरीमध्ये होते चाटे महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. मी महाराजांच्या चरणावर सुद्धा साष्टांग दंडवत घालतो, कारण भीमराव महाराजांचं खूप मोठं काम या वाहिनीतून चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी महाराज शूटिंग करतात कीर्तनाचं, कारण शूटिंग केलं पाहिजे, लोकांपर्यंत चांगला प्रचार प्रसार त्याचा झाला पाहिजे. नाही तर आजकाल आता कीर्तन चालले टीव्हीवरचे, तर देहूच्या संस्थांना पत्र काढलं, तुम्ही वाचला असेल व्हॉट्सअपवर, मर्यादा सोडून सरा सत्यानाश करण्याचं काम चालू आहे. म्हणून चौकट सोडून संप्रदायाची आपण करू नये. आता हे काय त्याला महाराज लोक नाही बरं का, महाराज लोक अजिबात त्याला कारणीभूत नाही, हे ऐकणारे लोकच. ऐकणाऱ्यालाच जर विषय संसाराचा लागत असेल तर महाराजांनी तरी काय करा, है की नाही. पण महाराजांनी सुद्धा नीट आपलं झक मारावी ना, कारण त्यांनी जर मारली नाही तर त्याच्या बहात्तर पिढ्या नरकात जाते ना, हे त्यांनी विचार करावा ना. म्हणून ज्या गुरुबाबानं हाडाचे काढण रक्ताचं पाणी केलं महाराज, विचार आता मी तर लहान होतो, बुजाडे महाराज इथं आलतो बाबाच्या घरी, मी काय एक दोन वेळा बाबाचा सहवास मला लाभला. बाबाचा वैद्य वडगावमध्ये जिथं राहत होते तिथं लोक सांगतात जुन्या काळातले की तिथं बाबा गेल्याच्या नंतर अनेक दिवस विना ऐकू येत होता महाराज हरिपाठाच्या वेळेला. बघा अंगावर शार यायची, विना विना ऐकू यायचा बरोबर हरिपाठाच्या वेळेला. बघा मग किती ताकद असावं महाराजांची, विना ऐकू यायचा. आणि म्हणून बुजाडे महाराजांना सहवास लाभला, माळोदे परिवाराला लाभला आणि यांच्या घरी बाबा येत होते, म्हणजे हे भाग्यवानच लोक. मी तर पाहिलं तर माझी बुद्धीच चालना महाराज. तर काय आपल्याला दहापर्यंत माहिती आहे, व्यंजन माहिती आहे, पण त्याची उत्पत्ती कशी झाली ती कुठं माहिती आणि कोणत्या ग्रंथात आहे, कोणत्याच ग्रंथात, कोणत्या ग्रंथात असा अभ्यास बाबाचा होता. वेळ भरपूर झालेला आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा सर्व या ठिकाणी प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्जितसी भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. आज माझ्यासोबत आमचे बंधू तुकाराम उत्तमरावजी शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, सर्व अन्नदात्याचे आभार मानतो आणि भगवंताला एवढीच प्रार्थना करूया की सर्वांना सुखा समृद्धीने या ठिकाणी ठेव आणि याही वर्षी यापेक्षाही पुढच्या वर्षी मोठं अन्नदान हो आणि बाबांचा प्रचार प्रसार मोठ्या ज्ञानाचा हो आणि सर्वांना सद्बुद्धी लाभो, परमार्थ करण्याची बुद्धी लाभो, हीच सदिच्छा प्रार्थना या ठिकाणी करूया आणि सेवेला पूर्ण विराम देऊया.
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय.